बघू शकता मित्रांनो, आपल्या भागातील विषारी साप, मराठीत भारतीय नाग. ते परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण चांगाडीच्या पुलासमोर आलोय, सायगाव फाटा इथं.
एवढा आहे आता.
काय ना सांग, उदय
उदय उदय सावजी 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 सावजी
उदय सावजी यांच्या शेतात आलोय. इथे नळ्यामध्ये काम सुरू असताना यांना एक साप दिसलाय. बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, जो सध्या बिळात आहे.
तो घे, घे, घे.
नाही पक्का आहे.
हे काय? अरे बा भोती पोराची पुस्तकं ते
बसली ना ते
नाही.
साप पकडा लागू.
मित्रांनो, फुल साईज मध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
चांगलाच मोठा आहे रे
फुल साईजचं आहे. त्या डोळ्यावर माती येईल ती माती येईल त्याच्यावर.
वाढतेच ना देवा.
बाबू,
चांगला रट्ट्या आहे. एवढा मोठा चावला असता विचार
इकडे घे ना
इकडे घ्या, इकडे.
करा.
रस्त्यावर घे.
अ
चांगलाच मोठा साप आहे. मैं तो डर गई. स्टिक लहान पडेल रे आपली.
हम्म जातच नाही कधी आता कुठं.
नाही जात कुठे आता.
आता नाही कुठे जात त्याला.
हा एक नंबर आहे हो.
साईज पान त्याची, रट्ट्याच्या रट्ट्या.
पापा पाहिजे कुठं.
जाय भरणी आणणं तू तिला सांगणार तू यायला त्या पोराला पाहायचं ना मग त्याने रुद्र्या पण भेट नाही इकडे यायला इकडे भेटत मग.
रुमाल
तर मित्रांनो, बघू शकता आपल्या भागातील विषारी साप, मराठीत नाग, मराठीत भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा.
अहो ते आवाज पान कसा काढायला देऊ. हा
याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते, जो चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टम मज्जा संस्थावर अटॅक करतो. मित्रांनो, हा साप, या सापाचं पॉयझन आपल्या नर्व सिस्टम मज्जा संस्था बंद करण्याचं काम करत असतो. जर लवकर ट्रीटमेंट नाही आली तर आपला जीवही जाऊ शकतो. बघू शकता हेड साईज त्याची फुल ॲग्रेसिव्ह. सध्या वॉर्निंग देते फणा काढून की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
हा
भारतीय नाग, जो साप असा फणा काढतो तो नाग, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही. हेड साईज बघू शकता मित्रांनो त्याची खूप मोठी आहे. काम सुरू असताना काम करणारे त्यांचं लक्ष गेलं. व्हिडिओ पाय बरोबर इकडे.
आवाज तर काय काढला ते खतरनाक.
साप चावला वाचायची गॅरंटीच नाही एवढा मोठा.
लहान आहे देव.
तिथं पकड तिकडून व्हिडिओ आणि इकडे आला
अ सोडू बिडू नका बाबा.
हा झाकण आहे ना, तशी आणणार आहेत का ते? फुल ॲग्रेसिव्ह.
आवाज पण कसा करते तो.
वीस ते पंचवीस वर्षाचा असेल हा नाग.
हा
तुमच्या शेतात नागच निघतात. विहिरीत एक पडला होता.
हा
चालू शूटिंग.
वर
पाहिलं का रुद्र्या?
त्याच्या गळ्यात द्या बांधून ते.
बाहेर
वर कर, वर कर.
इकडे येशील ते आता.
निघताना ते गमबूट येतात ना, ते घालायचे वाटलं असतं.
त्याच्या गळ्यात द्या बांधून ते. काय रुद्र्या, जाऊ नको.
बस.
मुरली भाऊ.
हा.
नाही खेळायचं काय काय.
हम्म गरम आहे, दमट आहे.
काय करणार आहे?
तिखट लागते का?
असू दे ना, लगेच होल पाडून देईन तुला. साईज बघू शकता मित्रांनो.
पाच फूट असेल तुझा.
आहे ना पाच.
राहू द्या खाली,
पाच फुटाच्या वर नाही, पाच फुट त्यांचा.
खाली जाऊ दे.
घरनी खाली राहू द्या हो.
तुमचा नंबर द्या बरं, तुम्हाला चांगली याच्यापेक्षा मोठा देतो आम्ही.
साप का?
हो, एक याच्यापेक्षा मोठा होता ते आमच्या कामावर आश्रमावर.
आदळणार आहे खाली
थांब, त्याला फणा काढा डायरेक्ट त्याच्या फण्यावर भरून ठेव.
काढते ते फला. हातावर आलात काय करता?
अरे बाबा, काही तुमचं बसते का तिच्यात ते आता?
हम्म.
एवढं नळात बसू शकते तर याच्यात नाही बसणार का?
कोण तुम्ही पाहायला का? नाही पाहिला. मी बैल बांधू लागलो, ते पाखरं आरडू लागले.
तेव्हापासून मग ते असं ध्यानात ठेवलं, जाऊ दिलंच नाही ना बाहेर.
चोचा मारली का?
बाहेर निघाल दूर करायला ते बाहेर आम्ही मारतच नव्हतो त्याला.
गुचडे पाहिजे त्याच्यावर, गुचडे घे जरा झूम कर पुढे घे.
बाहेर फक्त त्याच्यावर ते बोऱ्याला आम्ही दणका जो काढायचा.
स्किन घे त्याची.
नाही, आम्ही जर नाही चालेल आम्ही टपकवू
बघू
मग आम्ही चार पाच जण
जायचं.
शकता मित्रांनो.
झालतो म्हणलं आता आखरी
स्किन कशी चमकत आहे उन्हामध्ये.
गवळ्या कलर ते टिपके सांग.
गवाळी कलर स्पॉट बघू शकता कसे गव्हावानी आहेत.
बरं, डसर गिसर आहे का दिसते कोणाला बघ.
तसं नसते.
नाही, शेपूट शेपूट समजतं ना.
तसं काय नसते,
नाही, तसं काय नसतं.
नाही का कोण म्हणजे शेपूट लागली होती.
नाही नाही.
तसं काय नसते.
शेपूट कधी कधी तुटती पण.
हा बाबू, हिंडत जाऊ नको.